मोहनराव शिंदे हे दूध संघाचे आणि कारखान्याचे संस्थापक होते. याबरोबरच ते सामान्य शेतकऱ्यांच्या उन्नतीसाठी झगडणारे दूरदृष्टीचे नेतृत्व होते. त्यांनी निर्माण केलेली सहकारी चळवळ ही ग्रामीण भागासाठी विकासाचा मजबूत पाया ठरली आहे, असं प्रतिपादन सांगली कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती सुजयनाना शिंदे यांनी केलं. कैलासवासी माजी आमदार मोहनराव शिंदे म्हैसाळकर यांच्या 89व्या जयंतीनिमित्त मिरज येथील दूध संघातील त्यांच्या अर्धपुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी ते बोलत होते. यावेळी मोहनराव शिंदे सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष आणि सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक डॉक्टर मनोजबाबा शिंदे म्हैसाळकर प्रमुख उपस्थित होते. मोहनराव शिंदे सहकारी साखर कारखाना कार्यस्थळी संचालक अशोकराव वडगावे, वसंतराव मगदूम यांच्या हस्ते मिरज येथील बाजार समितीमध्ये सभापती सुजय शिंदे, संचालक आनंदराव नलवडे यांच्या हस्ते मिरज पंचायत समितीमध्ये मिरज कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती बापूसो बुरसे, राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुकाध्यक्ष वास्कर शिंदे यांच्या हस्ते म्हैसाळ येथील अर्धपुतळ्यास धोंडीराम मगदूम, महावीर पाटील यांच्या हस्ते आबासाहेब शिंदे सर्वसेवा सोसायटी येथे श्रीशैल कोठीवाले यांच्या हस्ते, तलाठी ऑफिस येथे भूपाल कोगनोळे, विशाल पाटील, ग्रामपंचायत येथे AT Patil, Pranav Patil, Manoj पतसंस्था येथे डॉक्टर कैलास शिंदे यांच्या हस्ते, आबासाहेब शिंदे पतसंस्था येथे बाबूराव पाटील यांच्या हस्ते प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक बाळासाहेब होनमोरे, कारखान्याचे कार्यकारी संचालक देवराज लोकरे, अनिल लाड, शशिकांत नागे, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते खासदार अमर साबळे, विराज कोकणे, सांगली कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती डॉक्टर कैलाससिंह शिंदे म्हैसाळकर, नरसिंह संगलगे, भारत कुंडले, पांडुरंग माने, वसंत शिंगाडे, महादेव मोरे, तानाजी दळवी, शिवाजी महाडिक, दिलीप तांबडे, अमोल खाडीलकर, प्रमोद इनामदार, प्रकाश पवार, महावीर खोत, पृथ्वीराज सावंत, नावेद मुलाणी, बाळासो कदम, देवदास धोंड, अण्णासो खोत, संभाजी पाटील, दिलीप बुरसे, रावसाहेब पाटील, अकबर मोमीन, बाबासाहेब हेरवाडे, अशोक घोरपडे, विठ्ठल कोळी, बापूसो खोत, मल्लाप्पा वनमोरे यांच्यासह मोहनराव शिंदे सहकारी साखर कारखाना आणि दूध संघाचे सर्व संचालक उपस्थित होते.